समता पतसंस्थेने एक हजार कोटी रुपयांच्या ठेवीचा उच्चांक गाठत महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील पतसंस्थेमध्ये अव्वल आली आहे. एक नंबर उत्तुंग भरारी घेतली आहे. राज्यात, देशात नव्हे तर साता समुद्रापार जगात समता पतसंस्थेचा नावलौकिक झाला आहे. मुख्य कार्यालय कोपरगाव समोर फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला. आकर्षक सजावटीमुळे मुख्य इमारत उजळून निघाली होती. देशभरातून समता पतसंस्थेवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे चेअरमन, समता पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन ओमप्रकाश दादाप्पा कोयटे तथा काकासाहेब कोयटे यांनी संचालक मंडळासह केक कापून आनंद साजरा केला. यावेळी शहरातील प्रतिष्ठित नागरिक, हितचिंतक, सभासद, ठेवीदार, कर्जदार, खातेदार, सर्व अधिकारी व कर्मचारी वर्ग प्रचंड मोठ्या संख्येने या आनंद उत्साहात सहभागी झाले होते. याबाबत सविस्तर माहिती संस्थेचे संचालक संदीप कोयटे यांनी दिली. कॅमेरामॅन अब्दुल्ला शेखसह रहीम खान पठाण, सतर्क चोवीस तास न्यूज, कोपरगाव. धन्यवाद.
समता नागरी सहकारी पतसंस्थेच्या अडोतीस वर्षाच्या इतिहासातील सुवर्णाक्षरांनी लिहावा असा हा आजचा क्षण. समता पतसंस्थेच्या सर्व टीमच्या कष्टाने, त्यांच्या मेहनतीने आज समता पतसंस्थेने तब्बल एक हजार कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा गाठलेला आहे. आज एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी समता पतसंस्थेच्या ठेवी एक हजार नऊ कोटी रुपये अशा पूर्ण झालेल्या आहेत. आणि हे सांगताना समता पतसंस्थेचे सर्व संचालक, सर्व कर्मचारी व सर्व ठेवीदार, सर्व कर्जदार यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे हा ठेवींचा टप्पा समताला गाठता आलेला आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील एक अव्वल दर्जाची पतसंस्था म्हणून समता पतसंस्था महाराष्ट्रामध्ये, फक्त महाराष्ट्रच नाही तर संपूर्ण जगातील पतसंस्था क्षेत्रांना दिशादर्शक ठरेल असं कामकाज समता पतसंस्थेच्या मार्फत या कोपरगाव शहरातून चालू आहे. समता पतसंस्थेची प्रत्येक शाखा, समता पतसंस्थेच्या पंधरा शाखा आहेत आणि प्रत्येक शाखेची आपण सरासरी काढली, प्रत्येक शाखांचा तब्बल सहासष्ट कोटी रुपयांचा व्यवसाय हा समता पतसंस्थेच्या सर्व शाखांनी पूर्ण केलेला आहे. त्याच्यामधील किमान सात शाखा या शंभर कोटीचा व्यवसाय पूर्ण करून त्यांनी अत्यंत चांगली कामगिरी केलेली आहे. मी पुन्हा एकदा सर्व ठेवीदार, सर्व कर्जदार, सर्व हितचिंतकांचे समता परिवाराच्या वतीने खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय तू समता.